नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. तर मी आता आले निम्म्या रस्त्यात, रानात चालले. घेवडा तोडायचा आहे. आज काय सासूबाई नाहीत, त्या गेल्यात कांदा आणि भेंडी पुढं घेऊन बाजारात. कारभारी गेलेत त्यांना सोडायला. तर मला न्यायला येणार होते, पण तोपर्यंत मी आले निम्म्या रस्त्यात. मग आता ते येईपर्यंत मी रानात पोहोचन आणि चालले आता. आज मुलांची शाळेत मीटिंग होती. रोज काहीतरी काहीतरी आहे. दुपार होती रानात यायला. आज मुलांची मीटिंग, पेपर झालेत म्हणल्यावरती आज मीटिंग होती, त्यामुळं मीटिंगसाठी जायला लागलं. तिकडंच 1 वाजल्या. 1 वाजता येऊन भात वाटायला 1:30 वाजता गेले. भात वाटून आता रानात निघाले. तर आता माझ्या हातात आहे वजं पिशवी. आमचं रान लांब आहे, चालत जायला अर्धा तास लागतो. आणि त्यात आता पाऊस पडला आहे, पावसामुळं चिखल आहे सगळ्या रस्त्याने मध्ये. त्यामुळं आता कारभारी असतोपर्यंत म्हणलं मी पोच होईन रानात, त्यामुळं निघाले हळूहळू. आणि त्यात चुलत सासऱ्याने माझ्याजवळ वजं दिलं आहे, त्या वजामुळं मला आता काय लय वजं झालं आहे. तर चला, घेवडा तोडायला गेल्यावरती दाखवते तुम्हाला घेवडा तोडलेला. भोपळा पण तोडायचा आहे.
हे बघायचं.
तर बघा, झाला माझा घेवडा तोडून, भोपळा तोडून. पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा तोडलाय. तर एवढा निघलाय घेवडा. भोपळं पहिल्यांदाच तोडलं तिकडचं, आणि तिकडं काय अजून लागलेलं नाहीत भेंडीकडच्या रानात लावलेलं. मिरच्या पण आज पहिल्यांदा एवढ्या निघाल्यात.
येडे होते ना येडे माणसं.
कारभारीमध्येच काहीतरी बोलतात, त्यामुळं लक्ष जातंय.
नाही, काय काय चुकीचं बोलतोय का?
तो का कसे उभा राहिलेत, कसे उभा राहिलेत.
येडे झालं माणूस.
होय हो, तुम्ही घेवडा बांधून देणार होता मला, काय झालं?
हा.
हां, का बांधून दिला नाही? बघा बरं, घेवडा किडका निघतोय का नाही त्याच्यामुळं. का बांधला नाही? नुसत्या खोट्या रवून ठेवल्यात.
बर.
तुम्हाला म्हणलं होतं ना मी, घेवडा लावायचा असला तर मला बांधून द्यायचा, का बांधून दिला नाही? कसे मान हलवतात बघा.
बरं, खाली खालीच चांगला चांगला येते, वर नाही बराबर येत.
कसं चांगला येतो या, कशावरून काय?
येते खाली. हो हो.
आणि किडतोय त्याचं काय?
नाही नाही, काय ना, औषध फवारा.
औषध किती दिवस तुम्ही सारखं फवारणार का औषधच?
<laughs> औषध फवारा.
असं असतं का?
हा.
चला.
आता ते तंबाटी पण बांधायची होती.
उरका उरका. चला.
तंबाटी नाही बांधली, काय नाही.
चला.
बघा कशी घाई घेतात.
चला.
मी केलंय माझं काम, बघा आता घ्या ते न्या. मिरच्या कशात ठेवताय?
चला, मी माझं काम केलं.
मिरच्या कशात ठेवताय तर? ते कशात नेताय?
मिरच्या कॅरी बॅग मध्ये न्यायच्या.
भोपळं पण बघा बरं कसं खाली बांधलेलं नाही, त्याच्यामुळे कसं जरा हे दिसतं.
असू द्या.
कसं घ्यायचं गिरायकाने? आई युक्ती म्हणून त्या आईला कसलं पण नेऊन द्यायचं का तिथं? धरा.
टाक.
मिरच्या कशात घेता? अहो, भोपळ्याला ही दिली होती ना, कॅरी बॅग दिली होती.
ती तुझे त्या ह्याची काढ.
कशाची?
आणि ते खाली का त्या
हो, चिप्सची होय. ती असते का एवढीशी?
हा.
ह्याच्यात ठेवा, ह्याच्यावर असं वरती मांडून ना.
ती भोपळा टाक मोठा बी.
तिथली भेंडी न्यायला लागल.
मोठा ती मोठा.
कुठला भोपळा? एवढा मोठा?
हा, जाईल.
अरे बापरे, <laughs> केवढा मोठा आहे ते भोपळा. आई असल्यावर आई काय पण खपावणार.
टाक असं गुंडळून त्यात भेंडी ती.
कशात? हा, टाकते ना बरं.
हं.
आता तिथलं भेंडी न ते घेऊन जा. भेंडी का नेली नाही मग कांद्याबरोबर? मी म्हणलं नेली असेल, आता बघितली मी तिथं.
नाही. नाही. ते जुळलं नाही नाही.
कांद्याचं लय ओझं होतं का?
हा, एक फुल नेली पिशवी.
फुल नेली होती.
हा, चल.
त्याला बांधायला आहे का काय आता?
हो हो, ही बांध.
काय बांधता? बांधा. चला, बाय मंडळी.
तो पडलं.